भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक डॉक्टर वर्गीस कुरियन. भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर वर्गीस कुरियन यांना ओळखले जाते. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, धवल क्रांतीलाच श्वेत क्रांती किंवा पांढरी क्रांती किंवा दूध क्रांती असे म्हणतात. त्यानंतर मित्रांनो लक्षात असू द्या, नॉर्मन बोरलॉग यांना जागतिक हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात आणि डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. मित्रांनो कन्फ्यूज होऊ देऊ नका, जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग यांना म्हणतात आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक हे डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना म्हणतात. मित्रांनो महत्त्वाचा टॉपिक काय आहे, या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, जागतिक हरित क्रांतीचे जनक असे कोणास म्हणतात? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे नॉर्मन बोरलॉग. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक तीन. महाराष्ट्रात एकूण तीन रामसर स्थळे आहेत. पुढील प्रश्न आहे, पंडिता रमाबाई यांनी बातमी सदन कोणासाठी स्थापन केले? पंडिता रमाबाई यांनी बातमी सदन कोणासाठी स्थापन केले? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक अंध विद्यार्थ्यांसाठी. पंडिता रमाबाई यांनी बातमी सदन हे अंध विद्यार्थ्यांसाठी स्थापन केले. तसेच मित्रांनो पंडिता रमाबाई यांनी कोणकोणते संस्थे स्थापन केलेले आहेत हे पण लक्षात असू द्या. पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाज अठराशे ब्याऐंशी साली पुणे या ठिकाणी स्थापन केले. त्यानंतर शारदा सदन अठराशे एकोणनव्वद साली मुंबई या ठिकाणी स्थापन केले. मुक्ती सदन अठराशे शहाण्णव साली केडगाव या ठिकाणी स्थापन केले. पंडिता रमाबाई यांनी पतित स्त्रियांसाठी कृपा सदन ही संस्था स्थापन केली आणि अनाथ मुलांसाठी सदानंद सदन ही संस्था स्थापन केली. तसेच मित्रांनो पंडिता रमाबाई यांनी अंध विद्यार्थ्यांसाठी पहिली शाळा म्हणजेच बातमी सदन ही संस्था स्थापन केली. मित्रांनो लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर एम पी सीने सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, आर्य महिला समाजाची स्थापना कधी झालेला आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे अठराशे ब्याऐंशी साली. पुढील प्रश्न आहे, बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते, हे न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते, हे न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन न्यूटनचा तिसरा नियम. बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते, हे न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमावर आधारित आहे. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक फिमर. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड हे फिमर आहे. पुढील प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाचे संस्थापक कोण आहेत? सत्यशोधक समाजाचे संस्थापक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक महात्मा फुले. सत्यशोधक समाजाचे संस्थापक हे महात्मा फुले आहेत. तसेच मित्रांनो, सत्यशोधक समाजावर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, त्यासाठी सत्यशोधक या समाजाचे विस्तारपणे आपण माहिती आपण पाहूया. सत्यशोधक समाजाची स्थापना हे चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली झालेला आहे आणि ठिकाण आहे पुणे ठिकाणी. सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य आहे सर्वसाक्षी जगपती त्याची नकोशी मध्यस्थी. आणि मित्रांनो, या समाजाचे उद्देश आहे शूद्राती शूद्राची स्थिती सुधारण्यासाठी व त्याचे धार्मिक व सामाजिक गुलामगिरी नष्ट करण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा झाली? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली. पुढील प्रश्न आहे, पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक पत्रकारिता व साहित्य. पुलित्झर पुरस्कार हे पत्रकारिता व साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणतात? महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन गोदावरी. महाराष्ट्रातील गोदावरी या नदीला दक्षिण गंगा म्हणतात. पुढील प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राज्य कोणते आहे? भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन राजस्थान. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठे राज्य हे राजस्थान आहे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, भारताने जागतिक क्षेत्रफळाच्या दोन पॉईंट बेचाळीस टक्के क्षेत्र हे भारताने व्यापलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, भारतातील क्षेत्रफळानुसार राज्याचा क्रम सुद्धा लक्षात असू द्या. पहिला राजस्थान आहे, दुसरा मध्य प्रदेश आहे आणि तिसरा क्रमांक महाराष्ट्राचा आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे स्पर्धा परीक्षेमध्ये भारतामध्ये क्षेत्रफळानुसार महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो असा प्रश्न अनेक वेळा विचारलेला आहे, तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे तिसरा. पुढील प्रश्न आहे, उंदीर या शब्दाचे अनेकवचन काय? उंदीर या शब्दाचे अनेकवचन काय? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक उंदीर. उंदीर या शब्दाचं अनेकवचन हे उंदीरच होतो. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन महात्मा गांधी. महात्मा गांधी यांना भारतरत्न किताब मिळालेला नाही. तसेच मित्रांनो, भारतरत्न या पुरस्काराबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न साली झालेला आहे. आणि मित्रांनो, भारतरत्न पुरस्कार हे सव्वीस जानेवारीलाच वितरण केला जातो. मित्रांनो, भारतरत्न हा किताब भारतातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे. आतापर्यंत अठ्ठेचाळीस व्यक्तींना हा पुरस्कार दिला गेलेला आहे. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, जे आर डी रतन टाटा यांना एकोणीसशे बेचाळीस साली भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. लता मंगेशकर यांना दोन हजार एक साली भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. आणि doctor A P J Abdul Kalam यांना एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतरत्न किताब मिळालेला आहे. तसेच मित्रांनो, आतापर्यंत सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार हे महाराष्ट्र राज्याला आठ आणि उत्तर प्रदेश या राज्याला आठ देण्यात आलेले आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. त्यासाठी तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा हा प्रश्न तुम्ही नोट डाऊन करून घ्या. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर त्याचा योग्य उत्तर आहे दोन जानेवारी एकोणीसशे चोपन्न साली. पुढील प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशाकरिता आहे? माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशाकरिता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन सायबर लॉ. माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा सायबर लॉशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे, मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार पैठण. मराठवाड्यातील पैठण या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? खालीलपैकी भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हे भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. पुढील प्रश्न आहे, केसाने गळा कापणे या वाक्यप्रकाराचा अर्थ काय होईल? केसाने गळा कापणे या वाक्यप्रकाराचा अर्थ काय होईल? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार विश्वासघात करणे. केसाने गळा कापणे या वाक्यप्रकाराचा अर्थ हे विश्वासघात करणे असा होईल. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.